भगवान श्री त्र्यंबकराजाच्या तसेच विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पावनभूमी त्र्यंबकेश्वरमध्ये अल्पावधीतच खवय्यांच्या पसंतीस उतरलेले शिवसागर भोजनालयाचे संचालक, त्याचप्रमाणे शिवसेना तालुका प्रमुख शिवाजी भाऊ कसबे पाटील यांच्याकडून सर्व नागरिकांना, ग्राहकांना तसेच तमाम हितचिंतकांना आजपासून सुरू होणाऱ्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील, नाशिक जिल्ह्यातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या, आजपासून सुरू होणाऱ्या दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या हॉटेल शिवसागर भोजनालयाच्या वतीने व आमच्या शिवसेना त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने सर्व नागरिकांना ही दीपावली आनंदाची, भरभराटीची आणि सुखसमृद्धीची जावो हीच भगवान श्री त्र्यंबकराजाकडे विनंती करतो. आणि आज हे जे आमच्या शेतकऱ्यांना जे संकट आले, व्यावसायिकांवर जे संकट आले, ते संकट लवकरात लवकर दूर करावं अशी मी भगवान त्र्यंबकराजांना या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी एक विनंती करतो की शासनाला सुद्धा विनंती करतो की शासनाने असा क्रूरपणा या ठिकाणी करू नये. आणि आज आमचे गोरगरीब युवक या ठिकाणी आताच व्यवसायामध्ये उतरले आणि त्यांच्यावर हा काळाचा दिवस ऐन दीपावलीमध्ये या ठिकाणी आला. खऱ्या अर्थाने दीपावली सण आज या ठिकाणी साजरा करावा की नाही असं या ठिकाणी आम्हाला वाटतंय. खऱ्या अर्थाने या शासनाने हा क्रूरपणा केला, या शासनाचा आज या ठिकाणी आम्ही निषेध करतो. पुनश्च एकदा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, मी खरोखर या नागरिकांच्या वतीने, आमच्या त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने, नाशिक तालुक्याच्या वतीने जो अन्याय झाला, या अन्यायाचा या ठिकाणी आम्ही तीव्र निषेध करतो, या सरकारचा निषेध म्हणून व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा सर्व नागरिकांना या ठिकाणी आमच्या शिवसेना त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने व शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने मी पुनश्च एकदा सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.